उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पानंतर आता विरोधकांकडून टीका केली जाते. एनडीएतील मित्रपक्षांना खुश करण्यासाठी आणि सरकार वाचवण्यासाठी हा अर्थसंकल्प असल्याचं विरोधकांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अमोल कोल्हे यांनी अर्थसंकल्पावर टीका करताना घालीन लोटांगण वंदीन चरण याचे विडंबन केलंय. घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यांना पाहीन आंध्र माझे, दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र,सरकार वाचवेन म्हणे नमो, अशा शब्दात अमोल कोल्हे यांनी निशाणा साधलाय. अर्थसंकल्पात बिहारला मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली आहे. बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आंध्र प्रदेशच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही पूर्वोदय योजना तयार केली जाणार आहे. बिहारमध्ये वेगवेगळ्या योजनांसाठी 58,900 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यातील 26,000 कोटी महामार्गांसाठी असणार आहेत. राज्यात 3 एक्सप्रेस वे सुद्धा तयार केले जातील. याशिवाय आंध्र प्रदेशासाठीही अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. सरकार वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे. जेडीयू टीडीपीच्या मागण्या पूर्ण करून खैरात बिहार आणि आंध्र प्रदेशला देण्याचा प्रयत्न आहे. त्यांना निधी दिला त्यांचं वाईट वाटण्याचं कारण नाही, पण जो महाराष्ट्र जो सर्वाधिक महसूल देतो त्या महाराष्ट्राच्या वाट्याला तोंडाला पानं पुसली आहेत, अशा शब्दात खासदार अमोल कोल्हे यांनी टीका केली आहे. ट्रिपल इंजिनचं सरकार महाराष्ट्रात दिल्ली वाऱ्या करतं हे सध्या काय करतंय? ट्रिपल इंजिन सरकारची या सरकारमध्ये भूमिका आहे असं एनडीए सरकारला वाटत नाही का? वाटत असेल तर महाराष्ट्राच्या वाट्याला असं घसघशीत भरघोस दान का पडलं नाही? याचं उत्तर महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांनी द्यायला हवं. एकूणच महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर निराशा करणारा हा अर्थसंकल्प आहे असंच म्हणावं लागेल, असंही अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.